नमस्कार रसिक श्रोते हो, मनाचेकाव्य या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रकाश पर्व, दीपोत्सव, दिवाळी, आपल्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मी आपलाच कवी मनोज शंकरराव भारशंकर आपल्या आयुष्यात हास्याचे दोन क्षण फुलवण्यासाठी सादर करतोय आज एक हास्य फटाका. कवितेचं नाव आहे तुझी बायको. तुझी ती बायको माझी ती कोण, तुझी ती बायको माझी ती कोण, सारखा सारखा करते मला का फोन. तुझी ती बायको माझी ती कोण, सारखा सारखा करते मला का फोन. सेवा आहे नंबर नाही अननोन, सेवा आहे नंबर नाही अननोन, तुझी ती बायको माझी ती कोण. गोड गोड बोलते ठेवत नाही फोन, गोड गोड बोलते ठेवत नाही फोन, भेटायला बोलवते वाजता दोन, भेटायला बोलवते वाजता दोन. जाऊ का नको डेंजर झोन, जाऊ का नको डेंजर झोन, तुझी ती बायको माझी ती कोण, तुझी ती बायको माझी ती कोण. बायको माझी CCTV camera drone, बायको माझी CCTV camera drone, समजलं तिला तर करीन ती माझा काटकोन, समजलं तिला तर करेन ती माझा काटकोन. अरे हिम्मत की किंमत, अरे हिम्मत की किंमत, आलोच म्हणून ठेवतो फोन. अरे हिम्मत की किंमत, आलोच म्हणून ठेवतो फोन. तुझी ती बायको माझी ती कोण, तुझी ती बायको माझी ती कोण. बरं झालं भाऊजी तुम्ही वेळेवर आला, बरं झालं भाऊजी तुम्ही वेळेवर आला. मेला भरलेला सिलेंडर खालीच ठेवून गेला, मेला भरलेला सिलेंडर खालीच ठेवून गेला. पाजते चहा तुम्हा माझा स्वयंपाक थांबला, पाजते चहा तुम्हा माझा स्वयंपाक थांबला. सिलेंडर न्याना जरा दुसऱ्या मजला, सिलेंडर न्याना जरा दुसऱ्या मजला.
हे येतील जेवायला, हे येतील जेवायला, बघा आता लगेच वाजतील 2. हे येतील जेवायला, बघा आता लगेच वाजतील 2. तुझी ती बायको माझी ती कोण? तुझी ती बायको माझी ती कोण? गरीब बिचारा करतो काय? गरीब बिचारा करतो काय? उचलला सिलेंडर, उचलला सिलेंडर मजबूत खांदी दोन. गरीब बिचारा करतो काय? उचलला सिलेंडर मजबूत खांदी दोन. तुझी ती बायको माझी ती कोण? तुझी ती बायको माझी ती कोण? धन्यवाद.